तर बघा किती मोठा साप आहे हे बघा, आणि खेळत आहे बघा इकडं साप बघा किती मोठा आहे. बघा ते बघा किती मोठा साप आहे. बाप रे, मुंगुसाची आणि सापाची भांडणं बघा, मुंगूस ते मारत आहे. तर आपल्याला एवढंच दिसलेलं आहे साप. आता वर झाडावर साप जाते. तर सहज बाहेर गेलो होतो तर मुंगूस सापाला मारत होता हे बघितलं आणि खूप वेळ ते मारलं आणि झाडीत जाऊन मुंगूस सापावर ला मारत होता. तर थोडा व्हिडिओ केला. तर आता झाडावर बघा साप असा झोपलेला मोठा लटकीत हे बघा, हे बघा थोडाफार दिसत आहे बघा किती मोठा साप आहे, नाग आहे, असतील नाग असा बघा. ते बघा झोपलेला आहे, झाडावर पडलेला आहे असा. बापरे, खूप भीती वाटत होती. किती मोठा साप आहे बघा भावा बहिणीनो. आणि खूप लांबून व्हिडिओ केला. खूप बघा किती मोठा आहे बघा, बघा इथं झोपलेला दिसत काय झाडावर, हे बघा बघा पडलेला दिसायला आहे. मुंगसाला घाबरून तो झाडावर गेलेला आहे. खूप इथं झाडं असं खूप म्हणजे गच्च असे झाडं झुडपं होते, त्याच्यावर गेलेला आहे. तर बघा हे बघा, हे बघा झाडावर आहे का, हे बघा किती असा पडलेला आहे वरी. बापरे, हो खूप भीती वाटत होती. हे बघा झाडावर कसा दिसतोय साप. तरी मी व्हिडिओ <laughs> बनवला. खरंच भाऊ बहिणींनो खूप भीती वाटत होती. असं सहज बाहेर आलो होतो तर गाडीवर जाताना रस्त्यावरून थोडं पलीकडं सापाची आणि मुंगसाची भांडणं दिसली. तर आता झालं, इकडं काही दिसत नाही आपल्याला साप, तिथंच दिसलेला आहे. तर शेतामध्ये काम करताना भावा बहिणींनो खरंच सांभाळून करा, कारण बघा हे का साप हे का किती मोठा आहे. आणि शेतात आपले लेकरं पण इकडं तिकडं खेळतात आणि ह्या जागी एवढे लेकरं खेळायलेले होते की लेकरांना काही समजत नाही. खूप लेकरं होते खेळायलेले, त्यांनी पण मग घाबरून लेकरं पण गेले. लेकरांना जा म्हणून सांगितलं, दाखवलं साप, जा रे बाबा म्हणून. तिथं लेकरं पण खूप खेळतात आणि हे एवढंच गर्दा आहे आणि बाजूला असं थोडंसं निर्मळ जागा आहे. तर लेकरांना काय माहीत असते, काही बॉल वगैरे पडलेला खेळता खेळता पडला की लेकरं जातात आपले घ्यायला बघतात. तर सांभाळून लेकराकडे लक्ष द्या, सांगा.